त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. तर आपण पहिला प्रश्न पाहूया. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, एच बी एन सीमध्ये आशा किती भेटी देतात? म्हणजे एच बी एन सीमध्ये आशा किती भेटी देतात? त्याचे पर्याय आहेत दोन, ब पाच, क सात आणि ड सहा. त्याचं योग्य उत्तर आहे सात. पूर्ण लसीकरण झाल्यावर आशाला किती मानधन मिळते? त्याच्यामध्ये पर्याय आहेत अ शंभर, ब पन्नास रुपये, क दोनशे रुपये, ड तीनशे रुपये. त्यामध्ये तुम्हाला किती मानधन मिळते ते तुम्ही लिहायचं आहे, काय ते चुकीचं होणार नाही आहे. ते तुमच्या गावातील आशावर डिपेंड असल्यामुळे चुकीचं होणार नाही. प्रश्न तिसरा, नवजात बालकाचा मृत्यू किती दिवसात मानला जातो? म्हणजे किती दिवसात ग्राह्य मानला जातो? त्याचे पर्याय आहेत अ एक वर्ष, ब अठ्ठावीस दिवस, क पाच वर्ष आणि ड दोन महिने. तर त्याचं योग्य उत्तर आहे अठ्ठावीस दिवस. म्हणजे अठ्ठावीस दिवसाच्या आत बालकाचा मृत्यू नवजात बालक म्हणून ग्राह्य धरला जातो. प्रश्न चौथा, पेंटा लसीकरणामुळे किती आजारापासून संरक्षण मिळते? त्याचे पर्याय आहेत अ दोन, ब चार, क पाच आणि ड तीन. तर त्याचं योग्य उत्तर आहे पाच. पेंटा लसीकरणामुळे पाच आजारापासून बालकांना संरक्षण मिळते. पाचवा प्रश्न आहे, R B S K team किती वर्षापर्यंत सेवा देतात? त्याच्यामध्ये पर्याय अ अठरा वर्ष, ब दहा वर्ष, क आठ वर्ष आणि ड बारा वर्ष. त्याचं योग्य उत्तर आहे अठरा वर्ष. हा होता पहिला प्रश्न, योग्य पर्याय निवडा. आता पाहूया आपण प्रश्न दुसरा, योग्य जोड्या लावा. तर यामध्ये आपण प्रथमतः प्रश्न आणि त्यानंतर उत्तर दिलेले आहेत, तर काळजीपूर्वक पहा. अ गट आणि ब गट. अ गट त्याच्या योग्य जोड्या. अ गटात निवासस्थानपांच्या समोर पहिले सहा महिन्याचे बाळ असेल. ब एच बी वाय सीच्या भेटी पाच भेटी असतात. एच बी एन सीच्या भेटी एच बी एन सी सहा भेटी असतात. सुकटीच्या समोर चाळीसपेक्षा कमी येईल आणि दोन वर्षाचे बाळ हे कुपोषण येईल. तर हे होतं योग्य.
दुसरा चुकी बरोबर.
आणि सोळा वर्षापर्यंत असतात. तसेच व्हिटॅमिन एचे डोस पाच वर्षापर्यंत चालतात. त्यामुळे लसीकरण फक्त दोन वर्षापर्यंत मर्यादित असू शकत नाही. त्यातला प्रश्न दुसरा, चीकयुक्त दूध काढून टाकावे. हे पण वाक्य चुकीचे आहे, कारण कोलेस्ट्रॉल अत्यंत पौष्टिक अँटीबायोटिकने समृद्ध असून नवजात बालकांसाठी. त्यामधील प्रश्न तिसरा, कुपोषण व जंतुसंसर्ग यांचा संबंध असतो. तर हे वाक्य बरोबर आहे, कारण प्रश्न चौथा, ग्रामीण दहा बारापैकी एका बालकाचा जंतुसंसर्ग आढळतो. तर याचं उत्तर बरोबर आहे. प्रश्न पाचवा, रक्तक्षय हा भूक कमी लागण्याचे एक कारण असू शकते. याचं उत्तर बरोबर आहे, कारण लोह अभाव. पाहूया प्रश्न चौथा, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न पहिला, बाळाला कोणत्या लसी तोंडावाटे दिल्या जातात? तर त्याचं उत्तर आहे, तोंडावाटे दिल्या जाणाऱ्या लसी म्हणजेच ओ पी व्ही म्हणजे ओरल पोलिओ आणि रोटाव्हायरस लस ही तोंडावाटे दिली जाते. प्रश्न दुसरा, बाळाच्या पहिल्या वाढदिवसाच्या अगोदर सर्वात शेवटी कोणती लस दिली जाते? त्याचं उत्तर, पहिल्या वाढदिवसाच्या आधी सर्वात शेवटी दिली जाणारी प्रमुख लस साधारणतः नऊ ते बारा महिन्यात एम एम आर किंवा मेसेल्स रुबेला असते. प्रश्न क्रमांक तीन, पूरक आहाराबरोबर स्तनपान किती दिवस चालू ठेवला पाहिजे? त्याचं उत्तर, पूरक आहारासोबत स्तनपान किमान दोन वर्ष किंवा त्याहूनही पुढे चालू ठेवले पाहिजे. प्रश्न क्रमांक चार, तीन वर्षाच्या कपिलला सर्दी खोकला झाला आहे, त्याच्या घरच्यांना काय सल्ला द्याल? तर त्याचं उत्तर, तीन वर्षाच्या मुलाला सर्दी खोकला असल्यास उबदार द्रव्य द्या, पुरेशी विश्रांती, द्रवपान ठेवा आणि श्वास घेण्यास त्रास होत असेल किंवा तीन दिवसापेक्षा जास्त ताप किंवा लक्षणे आढळल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्या. प्रश्न पाचवा, वाढ खुंटणे म्हणजे काय? त्याचं उत्तर, वाढ खुंटणे म्हणजे वयाच्या मानाने उंची कमी राहणे, म्हणजेच डब्ल्यू एच ओ मापदंडानुसार हाईट फॉर एज स्कोअर दोन एस डीपेक्षा कमी असणे.
तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करावे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रश्न पाचवा, केस स्टडी. त्यामध्ये नीताचा मुलगा रघु साडेतीन वर्षाचा आहे. मागील तीन महिन्यापर्यंत तो खूप खोडकर होता. तीन महिन्यापूर्वी त्याला जुलाब झाले होते. आता त्याला खोकला सर्दी झाली आहे आणि तेव्हापासून त्याचे वजन कमी होत आहे. नीताच्या सासूने आजारपणात त्याला खायला दिले नाही, कारण खाल्ल्यामुळे जुलाब वाढतील असे तिला वाटले. तो बरा झाल्यावर सुद्धा थोडे दिवस त्याला भूक लागत नव्हती. तिने जास्तीचे काहीच खायला दिले नाही, फक्त अंगावर दूध पाजत होती. वरच्या परिच्छेदापासून खालील प्रश्नाचे उत्तर लिहायचे आपल्याला. त्यावरील प्रश्न आहेत ते बघू. तर पहिला प्रश्न आहे, नीताचा मुलगा किती वर्षाचा आहे? जसे की आपल्याला पॅराग्राफमध्ये दिलेलं आहे उत्तर, तर उत्तर आहे नीताचा मुलगा हा साडेतीन वर्षाचा आहे.
कोणते होतील? तर त्याचं उत्तर आहे, रघु अशक्त होण्याचे मुख्य कारण म्हणजे आजाराच्या काळात जुलाबानंतर आहार रोखणे, पुरेसे वेळेवर अन्न न देणे आणि आजारानंतरही अतिरिक्त आहार न देणे हे सर्व वजन घटणे व कुपोषणाला कारणीभूत ठरतात. त्यामुळे रघु अशक्त होता. प्रश्न तिसरा, नीताच्या सासूने दिलेला सल्ला तुम्हाला योग्य वाटतो का? वाटत असल्यास त्याचे कारण लिहा. तर नीताच्या सासूने जुलाब वाढतील म्हणून खायला देऊ नका हा सल्ला योग्य नाही, कारण जुलाबातही स्तनपान व वयानुसार नियमित अन्न चालू ठेवणे आवश्यक असते. अन्न थांबल्यास कुपोषण वाढते आणि बरे होण्यास उशीर होतो. त्यामधील केस स्टडीमधील प्रश्न चौथा आहे, आजारी असताना मुलांना काय आहार द्यावा? त्याचं उत्तर आहे, स्तनपान चालू ठेवावे आणि वारंवार द्यावे. सॉरी, इथं वेळोवेळी येईल. स्तनपान थांबवू नये. ओ आर एस आणि द्रव्य म्हणजे पाणी पुरेपूर द्यावे. जस्त दहा ते चौदा दिवस वयानुसार द्यावे. वयाप्रमाणेच नेहमीचे अन्न छोटे छोटे वारंवार किमान सहा वेळा द्यावे. खूप गोड अतिसाखर टाळावी. सहज पचणारे पौष्टिक पदार्थ जसे की खिचडी, डाळ भात, दही भात, मऊ फोडणीची पोळी भाकरी तुकडे, भाज्या पातळ, केळे, अंडी, दूध ज्यांना चालते द्यावेत. मुलांनी जितके खाईल तितके स्वीकारावे. भूक कमी असेल तर अधिक वारंवार घास घालावेत. हा सल्ला म्हणजे हा आहार द्यावा. त्यापुढील प्रश्न आहे, आजारातून उठल्यानंतर त्यांना कोणता सल्ला पाहिजे? तर त्याचं उत्तर आहे, दोन आठवडे दररोज एक वेळेचे अतिरिक्त जेवण देऊन पूर्वीचे वजन लवकर परत मिळवण्यासाठी एकशे पंचवीस टक्के ऊर्जा किंवा पोषण ग्रहण साध्य करण्याचा प्रयत्न करावा. नियमित आहार, स्तनपान सुरू ठेवावे आणि स्वच्छ पाणी, हात धुण्याची सवय, जेणेकरून पुन्हा जुलाब टाळता येतील. अर्धवट बरे झाल्यावरही काही दिवस छोटे छोटे वारंवार आहार देत राहावे आणि भूक परत असे येत असताना विविध ऊर्जासंपन्न पदार्थ वाढवावेत, जेणेकरून लवकर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, प्रात्यक्षिक. यामध्ये आपण पाहणार आहोत, आशा गृहभेटीमध्ये बाळांचा श्वास कसा मोजतात? तर त्याचं उत्तर आहे, घरगुती भेटीत बाळाचा श्वास मोजताना बाळ शांत आणि आरामात असताना एक मिनिटभर छातीपोट उठवणे बसवणे मोजून श्वसनदर ठरवला जातो. एक उठणे बसणे बरोबर एक श्वास असे मोजा आणि शक्यतो पूर्ण साठ सेकंद मोजणी करा, कारण लहान बाळामध्ये श्वास अनियमित असू शकतो.
त्यामध्ये पुढील प्रश्न आहे, लहान बाळाचा सामान्य श्वसन दर किती असतो? तर त्याचं उत्तर, नवजात ते एक महिना साधारण तीस ते साठ श्वास मिनिटं हे सामान्य मानले जाते. एक ते बारा महिने अनेक मानकानुसार सुमारे तीस ते सहामध्ये साठमध्ये स्वीकार्य आहे. दोन ते बारामध्ये सॉरी दोन ते बारा महिने गटात आर आर पन्नासपेक्षा कमी असेल तर निमोनिया शक्यता समजून तपासणीसाठी रेफरल करतात. सहा ते बारा महिने किंवा पुढे वाढताना श्वसन दर हळूहळू कमी होतो, चोवीस ते चाळीसच्या दिशेने येतो, असे बालवय वाढीप्रमाणे ट्रेंड सांगतात. प्रात्यक्षिकमधला शेवटचा प्रश्न आहे, जन्मदिन दोन महिने किती असतो? तर त्याचं उत्तर, शून्य ते दोन महिने वयोगटात सामान्य श्वसन दर साधारण तीस ते साठ श्वसन मिनिटं श्वास मिनिटं म्हणतात. पन्नासच्या वर टिकून राहणारा वेगवान श्वास हा धोक्याचा इशारा समजून I M N C I निषेकानुसार पुढील तपासणी आवश्यक ठरते. बाळ रडत दूध पित असताना श्वास जलद दिसू शकतो, म्हणून मोजणी शांत अवस्थेत करा आणि शंका असल्यास दोन ते तीन मिनिटात दोनदा मोजून सरासरी घ्या.
प्रश्न क्रमांक सात, सविस्तर उत्तरे द्या. यामधील पहिला प्रश्न आहे, कुपोषण टाळण्यासाठी कोणते सहा संदेश वापरावेत? त्याचं उत्तर, पहिला संदेश आहे, जन्मानंतर पहिल्या तासात स्तनपान सुरू करा व पिवळे दूध कोलेस्ट्रॉलयुक्त नक्की द्या, त्यामुळे प्रतिकारशक्ती वाढीस मदत होते. दुसरा आहे, सहा महिने केवळ स्तनपान करा, पाणीही देऊ नका, गरज असल्यास फक्त औषधी औषधी ते पण परवानगीने. तिसरा आहे, सहा महिन्यानंतर वेळेवर पूरक आहार सुरू करा, घट्ट, अर्धघट्ट, ऊर्जासंपन्न, प्रथिनयुक्त व दिवसातून आवश्यक त्या वेळा खाऊ घाला. चौथा आहे, दोन वर्ष किंवा त्यापुढे स्तनपान चालू ठेवा, पूरक आहार विविधतेने अन्नगटामधून द्या. पाचवा आहे, स्वच्छता व सुरक्षित आहार पद्धती पाळा, हात धुणे, स्वच्छ भांडी, सुरक्षित साठवण, पिण्याचे पाणी सुरक्षित असावे. सहावा आहे, प्रतिबंधक सेवा घ्या, वेळेवर लसीकरण, व्हिटॅमिन अ, कृमिनाशन, I F A, अतिसार, ओ आर एस, झिंक पंचवीस दिवस. त्यातील दुसरा प्रश्न, एच बी वाय सी कार्यक्रमाचे उद्दिष्ट व पोषण अभियानाचे उद्दिष्ट लिहा. तर त्यामध्ये एच बी वाय सी कार्यक्रमाचे उद्दिष्ट चार ते सोळा महिन्यातील बालकांमध्ये रुग्णता व मृत्यू कमी करणे आणि पोषण स्थिती, वाढ व प्रारंभिक बालविकास सुधारण्यासाठी नियोजित घरभेटीचा सल्ला देणे व सेवा देणे. आशाकडून तीन, सहा, नऊ, बारा व पंधराव्या महिन्यात पाच घरभेटी, I Y C F लसीकरण, वाढ मोजमाप, आजार ओळख, रेफरल व वॉशच्या सवयीसाठी प्रोत्साहन देणे. पोषण अभियानाचे उद्दिष्ट शून्य ते सहा वर्ष मुलातील ठप्प वाढ व कमी वजनाचे प्रमाण टप्प्याटप्प्याने कमी करणे, वार्षिक दराचे लक्ष्य साध्य करणे. सहा ते एकोणसाठ महिन्यातील मुलांना रक्ताल्पता तसेच किशोरी व प्रजननवयीन महिन्यात महिलातील रक्ताल्पता कमी करणे, कमी वजनाचे जन्म कमी करणे, अंगणवाडी सेवांचा वापर व दर्जा सुधारून बहुखात्य समन्वय, वर्तन बदल, I C I E C प्रशिक्षण, नवोपक्रमाद्वारे समावेशक पोषण साध्य करणे. प्रश्न क्रमांक आठ, लसीकरणापासून वंचित राहिलेल्या बालकांचे पालकांचे याबाबत आशा कसे समुपदेशन करेल ते लिहा.
तर त्याचं उत्तर, नमस्कार आशा. नमस्कार आशा ताई काय म्हणतात तेव्हा नम आशा, नमस्कार ताई दादा, कशा आहात? मी आपल्या परिसरातील आरोग्यसेविका आहे. आज मी छोटूच्या आरोग्याबद्दल आणि पुढील लसीकरणाबद्दल शांतपणे बोलायला आले आहे. दोन मिनिटे वेळ द्याल का? पालक, नमस्कार, आम्ही ठीक, पण लसीबद्दल थोडी भीती आहे म्हणून गेल्या वेळी गेलो नाही. आशा, तुमची काळजी समजते. आधी तुमचे कारण नीट ऐकते. काय भीती वाटते किंवा कोणती अडचण आली? वेळ, तब्येत, प्रवास खर्च की काही दुष्परिणाम झाले? पालक, मागच्या वेळी ताप आला होता, त्यामुळे घाबरलो. शिवाय सोशल मीडियावर काही व्हिडिओ पाहिले, म्हणतात लस धोकादायक असू शकते. आशा, धन्यवाद खुलेपणाने सांगितल्याबद्दल. थोडक्यात स्पष्ट करते. लस आजार होऊ नयेत म्हणून देतो. गोवर, गलगंड, रुबेला, डिप्थीरिया, कांजी, पोलिओ यासारख्या गंभीर रोगापासून लशी बाळाला सुरक्षित ठेवतात. जगभरात लसीकरणामुळे बालमृत्यू मोठ्या प्रमाणात कमी झाले आहेत. आशा, इंजेक्शननंतर हलका ताप, सूज किंवा वेदना काही तासापासून एक ते दोन दिवस राहू शकते. हे सामान्य प्रतिकारशक्ती तयार होण्याचे लक्षण आहे. घरी पॅरासिटामॉल डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे देऊ शकतो. थंड पाण्याची पट्टी लावू शकतो. गंभीर प्रक्रिया अत्यंत दुर्मिळ असतात आणि केंद्रात तात्काळ उपचाराची तयारी असते. पालक, पण एकदा चुकलंय, आता उशीर झाला का? आशा, अजिबात नाही. जिथे डोस चुकले तिथूनच कॅचअप शेड्यूल शेड्यूलने लगेच पुढे सुरू करता येते. आपण छोटूचे कार्ड पाहू, कोणते डोस राहिले ते नोंदवून पुढील तारखा देईल. जास्त अंतर झाले तरी पुन्हा सुरुवात करायची गरज नसते, जिथे थांबले तिथून पुढे. पालक, वेळ आणि कामामुळे केंद्रात पोहोचणे कठीण जाते. आशा, म्हणूनच पर्याय देत आहे. या गुरुवारी नऊ ते एकला नऊ ते एक या वेळेत गावातील सत्र आहे. नसेल जमत तर पुढच्या मंगळवारी सत्र आहे, आउटरीच सत्र आहे. मी स्मरणपत्र देईल आणि गरज पडल्यास तुम्हाला सोबत केंद्रापर्यंत मार्गदर्शन करेल. तुमच्या सोयीची वेळ ठरवूया. पालक, सोशल मीडियावर म्हणतात लसीमुळे वंध्यत्व, दीर्घकालीन आजार होतात. आशा, हा गैरसमज आहे. वैज्ञानिक संशोधन आणि आरोग्य यंत्रणा स्पष्ट सांगतात, शिफारस केलेल्या बाललसी सुरक्षित आणि प्रभावी आहेत. वंध्यत्व किंवा दीर्घकालीन नुकसान करणारे दावे चुकीचे आहेत. योग्य साखळी ठेवून दिलेल्या लसीमुळे आजारांचा धोका कमी होतो, वाढत नाही. आशा, लस न झाल्यास धोका वाढतो. गोवरचा ताप, पुरळ, न्यूमोनिया, डायरिया, कुकर खोकला यासारखे रुग्णालयात भरती, कुपोषण वाढ आणि अभ्यास विकासात अडथळे येतात येऊ शकतात. वेळेवर लसीमुळे ते टाळावे टाळता येते. पालक, बरोबर. दुष्परिणाम झाले तर काय करायचे? आशा, हलका ताप, दुखणे आल्यास पुरेसा द्रव, विश्रांती, पॅरासिटामॉल वजनानुसार, इंजेक्शनच्या जागी थंड पट्टी. तर तीव्र रडणे, श्वास घेण्यास त्रास, अंगावर चट्टे, सतत उलट्या, आकडी दिसली तर त्वरित केंद्रात जा.
किंवा एकशे आठ आरोग्य केंद्राला संपर्क करा. आपल्या नावावर प्रतिकूल घटनांची नोंद मी करते आणि मदत उपलब्ध आहे. आशा, चला आत्ताच योजना ठरवून उद्या सायंकाळी चार वाजता कार्ड घेऊन भेटू. गुरुवारी दहा वाजता लसीकरण केंद्रात. नंतर पुढील तारखा कार्डवर लिहून फोनवर स्मरणपत्र पाठवेल. वडिलांचा सहभागही महत्त्वाचा आहे, त्यांनाही माहिती देईन. पालक, ठीक आहे, आम्ही येऊ. आशा, छान निर्णय. छोटूचे आरोग्य तुमच्या हातात सुरक्षित आहे. कोणताही प्रश्न असेल तर कधीही विचारा. भेटू ठरलेल्या दिवशी.